प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त 200 ते 250 लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा. सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था. बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर 8847788099. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature. समान संधी, मताचा अधिकार आणि समानता देणारी भारतीय राज्यघटना ही जगामधील सर्वश्रेष्ठ राज्यघटना आहे. या राज्यघटनेच्या मूलभूत तत्वांना धक्का लागता कामा नये. यासाठी प्रत्येकानं कटिबद्ध राहावं, असं आवाहन काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते तथा माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलंय. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावरती अमृत उद्योग समूहाच्या सामूहिक ध्वजवंदना या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी रामहरी कातोरे, रोहिदास पवार, डॉक्टर तुषार दिघे, संभाजी वाकचौरे, कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर, किरण कानवडे आदींसह विविध पदाधिकारी या ठिकाणी हजर होते. यावेळी शुभेच्छा देताना आमदार थोरात म्हणाले की राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी देशाला स्वातंत्र्य दिलं. 1942ची चळवळ ही ऐतिहासिक चळवळ होती. या चळवळीमध्ये सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी सक्रिय सहभाग घेतला. वयाच्या 18व्या वर्षी त्यांना कारावास झाला. देश स्वातंत्र्य प्राप्तीनंतर सर्वांना समानता देणारी राज्यघटना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिली आहे. मानवता धर्म जपणारी, समान संधी, मताचा अधिकार आणि समानता देणारी भारतीय राज्यघटना ही जगामधील सर्वश्रेष्ठ राज्यघटना आहे. देशानं मागील 75 वर्षामध्ये मोठी प्रगती केली आहे. अनेक संकटे आली, अन्नधान्याची टंचाई निर्माण झाली, मात्र त्यामध्ये देश स्वयंपूर्ण झालाय. चीन पाकिस्तान युद्धामध्ये यश मिळवलं.
राज्यघटनेच्या मार्गदर्शनामधनं देशानं विविध क्षेत्रात मोठी प्रगती केली आहे. महाराष्ट्रानं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची परंपरा राखत अत्यंत यशस्वीपणे वाटचाल केली आहे. शेती, कारखाने, रोजगार वाढले आहेत. सामान्य माणसाचं जनजीवन चांगलं झालंय. संगमनेर तालुका हा अत्यंत दुष्काळी आणि प्रतिकूल स्थितीमध्ये होता. 1968मध्ये कारखाना स्थापन झाला आणि तिथून बदलाला सुरुवात झाली. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली अनेक सहकारी संस्था स्थापन झाल्या. आज या सर्व सहकारी संस्था अत्यंत चांगलं काम करतायत. राज्यभर देशभरामधनं विविध मान्यवर संगमनेरच्या सहकार पाहण्यासाठी येत आहेत. मागील काळामध्ये आपण निळवंडे धरण पूर्ण केलं, कालव्यांचा प्रश्न मार्गी लावला, त्यामुळे निळवंडेचं पाणी आता शेतामध्ये आलंय. हा मोठा आमूलाग्र बदल आहे. समृद्धी निर्माण होण्यामध्ये या धरणाच्या पाण्याचा मोठा वाटा असणार आहे. ग्रामीण अर्थव्यवस्थेतील बदल होणार आहेत. ही प्रगती सुरू जरी असली तरी अडथळे आणण्याचं काम काही लोक करतायत, तरीही त्यावरती मात करून संगमनेर तालुक्याच्या विकासाची घोडदौड कायम आहे. भारतीय स्वातंत्र्यामध्ये योगदान दिलेल्या सर्व महापुरुषांचं स्मरण आणि राज्यघटनेची तत्त्व जपणं ही प्रत्येकाचं कर्तव्य आहे. त्यासाठी प्रत्येकानं कटिबद्ध राहावं असं आवाहन त्यांनी केलंय. यावेळी कारखाना आणि विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी अतिशय शिस्तबद्ध संचलन करून मानवंदना दिली आहे.
प्रजासत्ताक दिन आपल्या सर्व भारतीयांकरता एक महत्त्वाचा दिवस आहे, सणाचा दिवस आहे, आनंदानं साजरा करण्याचा आनंदोत्सवाचा दिवस आहे. या दिवशी आपल्याला राज्यघटना मिळाली, मूलभूत अधिकार मिळाले. समतेचा संदेश देणारी आपली राज्यघटना प्रत्येकाच्या जीवनामध्ये बदल करण्याकरता एक समर्थ असं एक साधन ते आपल्या सर्वांचं आहे आणि म्हणून ते आपल्याला पवित्र आहे, पूजनीय आहे आणि त्याचा आदर कायम राखला गेला पाहिजे. त्यामध्ये जे मूलभूत तत्व आपल्याला दिलेले आहे, समतेच्या आधारावरती दिलेलं आहे, कोणामध्ये फरक करण्यात आलेला नाही, सर्वांना समान संधी देणार अशा प्रकारची आपली राज्यघटना आहे आणि ती जपण्याची जबाबदारी ही सर्व भारतीयांची आहे. तिला कुठेही धक्का लागता कामा नये आणि कुठं जर तिला धोका पोहोचत असेल तर जागृतपणे त्याचा विरोध आपण केला पाहिजे. म्हणून हे आजचा दिवस त्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर.